फूल नको आम्हा हवा अत्तराचा वास. कुठं तरी काहीतरी चुकतंय खास, फूल नको आम्हा हवा अत्तराचा वास. आई बाबा बघता बघता मम्मी डॅडी झाले, आजी आणि आजोबा तर घरातूनच गेले. कोण देईल, कोण देईल काऊचा आणि चिवचा संस्कार रूपी घास? कुठंतरी काहीतरी नेमकं चुकतंय खास, कुठंतरी काहीतरी नेमकं चुकतंय खास. मित्रांनो, या कवितेच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलेलं आहे की आधुनिक जीवनशैली स्वीकारत असताना आपल्या आईबाबांचे विचार कशा पद्धतीनं संकुचित होत गेले आणि आपल्या जन्मदात्या आईबाबांना घरातून बाहेर काढण्या इतपत खालच्या पातळीवर आपण कधी येऊन पोहोचलो, याबद्दल विचार मंथन व्हावं, याबद्दल मनन व्हावं, याबद्दल चिंतन व्हावं. म्हणूनच सन्मान्य परीक्षक महोदय, ज्ञाते वक्ते, रसिक श्रोते हो, मी उत्कर्ष संजय क्षीरसागर आपल्यासमोर विषय मांडतोय, संस्काराची विद्यापीठं हरवली आहेत कुठं? संस्काराची विद्यापीठं हरवली आहेत कुठं? प्रस्तुत विषयाच्या मांडणीला स्पर्श करत असताना मला हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं की संस्कार म्हणजे काय आहे आणि ही संस्काराची विद्यापीठं म्हणजे नेमकी काय आहेत. तर मित्रांनो, संस्कार म्हणजे आपल्याला योग्य आणि अयोग्य काय आहे हे समजण्यासाठी लागणारी जी नैतिक मूल्य आहेत आणि सद्गुण आहेत त्यांना संस्कार असं म्हटलं जातं. मग सम अधिक आकार या दोन धातूंना मिळून संस्कार हा शब्द बनलेला आहे. सम म्हणजे योग्य प्रकारे, चांगल्या प्रकारे, योग्य वेळी आणि आकार म्हणजे घडवणे, अर्थात योग्य प्रकारे घडवणे म्हणजे संस्कार. आणि मग ही जी योग्य प्रकारे घडवणारी विद्यापीठ आहेत, अर्थात संस्काराची विद्यापीठ आहेत, ही आपल्या अवतीभोवती असतात. आई, बाबा, आजी, आजोबा, शिक्षक, समाज, शाळा यांच्या माध्यमातून लहान मुलांवर संस्कार केले जातात, म्हणजे यांना संस्काराची विद्यापीठं असं म्हटलं जातं. मग मित्रांनो, आजच्या या आधुनिक युगामध्ये, आजच्या या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात कुठंतरी संस्कारक्षम पिढीची, संस्कारक्षम समाजाची वानवा भासताना दिसते आणि म्हणूनच विचारपीठानं विचार मंथनासाठी विषय दिलेला आहे, संस्काराची विद्यापीठं हरवली आहेत कुठं? संस्काराची विद्यापीठं हरवली आहेत कुठं? मित्रांनो, नेहमी खरे बोलावे, नेहमी खरे बोलावे असं आपण फलकावरती लिहित असतो, म्हणजे विद्यार्थ्यांना संस्कार, सत्याचरणाचा संस्कार निश्चितपणानं देत असतो. पण त्याच वेळेला जेव्हा आपल्याच पालकांना, आपल्याच शिक्षकांना तीच मुलं सत्य लपवताना, सत्य दडवताना पाहत असतात, त्यावेळेस जर सत्याचा मेरुमणी मूर्ती असणाऱ्या राजा हरिश्चंद्रानं किंवा सत्याचं मूर्तिमंत प्रतीक असणाऱ्या महात्मा गांधीजींनी जरी येऊन त्याच्यावर सत्याचा संस्कार करण्याचा प्रयत्न केला, सत्य हे संस्कार त्याच्यामध्ये इन्कल्केट करण्याचा प्रयत्न केला, तर ते शक्य होणार नाही, ते त्याच्या मनामध्ये बिंबणार नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. कारण संस्कार ही करण्याची गोष्टच मुळी नाही. संस्कार ही कालांतरानं, काळाच्या ओघामध्ये, निरीक्षणानं, अनुभवानं आत्मसात करण्याची गोष्ट आहे. पण आज समाज नावाच्या आमच्या संस्काराच्या अत्यंत प्रभावी मानल्या जाणाऱ्या विद्यापीठामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकमेकांना कसं फसवावं, याच विकाराचं प्रशिक्षण मिळताना दिसतंय. मग तुम्हीच मला सांगा, जर एखादी गोष्ट थेरॉटिकली करेक्ट आहे पण प्रॅक्टिकली एक्सपेरिमेंट करताना जर ती फेल होत असेल तर ती गोष्ट शिकायची कशी? मग जर आपल्याला हे संस्कार इतरांपर्यंत पोहोचवायचे असतील तर निश्चितपणानं आपण संस्कार तर दिलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर ते संस्कार देत असताना आपल्या आचरणामध्ये ते किती आणतो आपण हे पाहणं देखील गरजेचं आहे. संस्काराची विद्यापीठं हरवली आहेत कुठं? प्रश्नचिन्ह. हा विषय जेव्हा मी सहज सोप्या पद्धतीनं समजून घेण्याचा प्रयत्न केला, मग या प्रश्नचिन्हानं माझं लक्ष वेधून घेतलं. मग प्रश्नचिन्हालाच मी प्रश्न केला, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं संस्काराची विद्यापीठं हरवली आहेतच कुठं? इथंच तर आहेत. आई आहे, बाबा आहेत, तीर्थ स्वरूप आजोबा आहेत, वात्सल्य सिंधू आजी आहे, शिक्षक आहेत, समाज आहे, शाळा आहे, निसर्ग आहे, सारं काही जिथल्या तिथं आहे. मग संस्काराची विद्यापीठं हरवली आहेतच कुठं? इथंच आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं उच्च शिक्षणाचा टक्का का वाढत नाही अशा पद्धतीनं सरकार म्हणतं, कारण विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचत नाही. जत्रेमध्ये लहान मूल जसं म्हणतं माझी आई हरवली आहे, मी हरवलो नाही, त्याच पद्धतीनं आपलं देखील झालंय. आपण या संस्काराच्या विद्यापीठांकडे जात नाही. आपण या संस्काराच्या विद्यापीठांमध्ये प्रवेश घेणं गरजेचं आहे. जनरेशन गॅपचा दाखला देत त्यांच्या मौलिक विचारांकडे कानाडोळा करण्यापेक्षा त्यांचे मौलिक विचार कान देऊन ऐकूयात, ते मेंदूत उतरवूयात, मनात झिरपवूयात आणि आपल्या आचरणात आणूयात. मग खऱ्या अर्थानं संस्काराची विद्यापीठं आपल्याला जागोजागी दिसू लागतील आणि आपण त्यांच्या जवळ जाऊन संस्कार नावाची पदवी त्यांच्याकडून घेण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करूयात. मग मित्रांनो, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांची गोष्ट करू, झाडे वेली पशु पाखरे यांची गोष्ट करू. म्हणजे या बिनभिंतीच्या उघड्या शाळेमध्ये प्रत्येक गोष्ट गुरु आहे, प्रत्येक गोष्टीकडून घेण्यासारखा एक संस्कार आहे. या घड्याळाकडून वक्तशीरपणाचा संस्कार आपण घेऊ शकतो. शिकारीची त्या सावजाची वाट पाहणाऱ्या शिकारी प्राण्याकडून आपण संयमाचा संस्कार घेऊ शकतो. इथं बसलेल्या विद्यार्थ्यांकडून आपण आज्ञा पालनाचा संस्कार घेऊ शकतो, विनम्रतेचा संस्कार घेऊ शकतो. म्हणजे मित्रांनो, संस्काराची विद्यापीठं आपल्या अवतीभोवती आहेत, आपण फक्त त्याच्यापर्यंत पोहोचणं निश्चितपणानं गरजेचं आहे. सुविचार, सद्विचार, सुभाषित हे केवळ शाळेच्या भिंतीवर आणि व्हॉट्सॲपच्या स्टेटसला लावून चालणार नाही, ती आपल्या आचरणात आणणं निश्चितपणानं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीनं आपण निश्चितपणानं तो संस्कार करत असतो, पण तो संस्कार आत्मसात आपण किती केलेला आहे. म्हणजे वैश्विक कल्याणासाठी जर आपल्याला संस्कार करायचा असेल तर संस्कार अगोदर आपल्या नसा नसांमध्ये भिनलेला पाहिजे, तर तो संस्कार होतो. अन्यथा ते केवळ विचार राहतात आणि ते विचार पुस्तकात राहतात, मनात राहतात, पण आचरणात कधी येत नाहीत. मग निश्चितपणानं आपण आचरणात आणू, तो संस्कार होतो आणि मग त्याची संस्कृती बनते. मित्रांनो, या संस्काराच्या विद्यापीठांची एक लक्षात घेण्याजोगी बाब आहे, एक उल्लेखनीय बाब आहे, ती म्हणजे या विद्यापीठांमध्ये प्रवेश घेण्यासाठी कोणतंही मूल्य नाही आहे.
अगदी मोफत आणि विनामूल्य अशा पद्धतीची ही विद्यापीठ आहेत. मग आपल्याला असं वाटतं, फुकटच्या गोष्टीची, मोफतच्या गोष्टीची ज्या पद्धतीनं आपण किंमत करत नाही, त्याच पद्धतीनं यांची देखील आपण किंमत सध्या करत नाही. मग वेळ निघून गेल्यानंतर यांचं महत्त्व लक्षात येण्यापेक्षा आजच या संस्काराच्या विद्यापीठांचं महत्त्व, यांचं मूल्य लक्षात घेऊया आणि आपलं जीवन अनमोल करूयात. समारोपाकडे जात असताना मी इतकंच म्हणेन, समारोपाकडे जात असताना मी इतकंच म्हणेन, संस्काराची विद्यापीठं हरवली नाहीत हे निश्चित.